चल वाट कसली बघ, चल.
दिल्याशिवाय राणीच्या गावताला.
पहिलंच माझं हे बघा बोईट बाटलीतनं पकडलंय मी. पुन्हा एकदा बोईट मासा पकडलेला आहे.
बऱ्यापैकी मासे भेटलेले आहेत.
तर नमस्कार मित्रांनो, आज पहिलंच व्हिडिओ शूट करते माझ्या यूट्यूब चॅनलचं. तर आज आम्ही चाललो मासे धरू, ते पण नवीन पद्धत आहे, म्हणजे बऱ्याच ठिकाणी चालता ती जरा यूट्यूबला बघलेले कोणाची तरी, तर आज तो प्रयोग करून बघूया की आमका किती मासे गावतात, बाटलीच्या साहाय्याने पकडतात ते. तर बघूया कसा होता. Let's go. तर मस्तपैकी सुरुवात झालेली आणि आता आम्ही आलेलो आहोत नाता फणसेकरकडे, जिकडे जो सगळं मला बनवून देतो आणि आता तोच सगळं बनवत आहे. तुम्ही बघू शकता
हा. मासे
मासे.
कसे?
नात
हा बाबा, टेक्निक काय एक एक बघत नाही येत काय ते टेक्निशियन खूप असत हे बघ,
झोले मारता का म्हणे.
बोलले नाही मारू, हे बघ सरळ होत रे.
हम्म पहिल्यांदाच आम्ही काय ट्राय करतो.
आणि कोण येता?
चल तू.
गौरव.
ही अशी दोरी ठेवता कामा नये,
हम्म कशा?
कारण ही अशी ठेवल्यानंतर बॉयट आतमध्ये गावचा ना अडकतला आहे कुठेतरी, म्हणून हे अशी ठेवायची, असे आतून घालायचे.
बरोबर बरोबर. सिम सिम्पल टेक्निक आहे मित्रांनो, काही याच्यात अवघड असं काही नाही आहे.
दाखवतो तुम्हाला हे.
फर्स्ट टाइम आम्ही ट्राय करतोय, बघूया कसं काय रिझल्ट भेटतो ते. घरी पण घेऊन जाणार सोबत, गणेश पण येतोय.
ते काय झाला?
अशा प्रकारे बघू शकता गौरव पण आलेले आहे आपली घरी घेऊन. गौरव घरी दाखव तुझी,
घरी नाही, बांधाक नाही.
अजून घरी बांधली नाही गौरवने. भोंग्या पण आलेला आहे.
इथे घातले बाटली बाजारात घेतो.
<laughs> अशा प्रकारे आमची टीम जमलेली हळूहळू. अजून एक माणूस यायचा आहे. पिशवी घेतलेली आहे माशांसाठी,
तो रोड तुका बघितलं ना, आठशे रुपये पण नाही गावात.
बघूया काय होतं ते.
बांगडी.
शेवटची बाटली बांधायचं काम चालू आहे.
इथे बाबा असं इथे का तीन दिवस लावलं आहे बांधा.
गौऱ्या बाटल्या भोवतेशच बांधले.
तुका सांगितलं लिंबू सगळ्यांका लावत त्यांना. देव पण करून.
आज सक्सेसफुल होतो गौरव, तुला काय वाटतं आज सक्सेसफुल होणार?
आज आम्ही सक्सेसफुल हे बघ असे.
म्हणजे तुका बाटलीचा का जरा ह्या वाटतं?
आमचा नाही हा, नको आमका.
आणि आज जो मासे गावली नाही तर नारळ सातरी जाऊ का नारळ ठेवू.
का नाही
त्याका नाही मासे राहून फिरवले नाही म्हणजे काहीतरी आम्ही आमच्या गावतले बस
यांनी फिरवले ना काहीतरी आमका उलटा फिरय होतो लांब इला जवळ बांधणावर काहीतरी चुकीची करताय.
म्हणजे ती गाडी नाही ओढत नाही ना
तर सगळं आता रेडी झालेलं आहे आणि आमच्या बाटल्या पण बांधून झालेल्या आहेत. तसेच आम्ही गौरवने घरी पण घेतलेली आहे. आणि आता आम्ही जाणार आहोत आडारीच्या पुलावर मस्तपैकी मासे पकडायला.
सगळे ऐता घेऊन येतात आम्ही विचार केले.
तर बघूया, लवकर पोचूया आणि त्वरित तुम्हाला मी अपडेट देतो. पूर्णपणे आम्ही आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतो आहोत. लकी कांबळीचा आम्ही व्हिडिओ बघितला, तिकडनं आम्ही इन्स्पायर झालो. बघूया काय होतं ते. हय नको, हय पाणी भरतो, हय पण असं मोठी फुल टाकून घे.
आधी पीठ टाक, पाणी भरताला आपण.
नाही रे बाबा, तसा नाही, तू जरा ढवळा काय पीठ. पहिलंच पहिलंच माझं हे बघा बॉईट बाटलीतनं पकडलंय मी.
आणल्या दिल्याशिवाय रांडेच्या गावताला
Thanks to Lucky Kamble. This is works, this works, this process works.
A मालकाच तू केल्याबद्दल
माणूस आलेला आहे माझ्या जागेवर. ए काय अंगी होते तुका? Technique is technique bro. अशा प्रकारे दुसरं बॉईट भेटलेलं आहे ओमकारला. वा, सक्सेसफुल दिसते मिशन आमचं.
पीठ काढतो.
बरोबर आहे, मोठा आता तीन.
येणार नाही.
गौरव
पैसे ते गाव आमचं काय
पाव आणायला गेलेले, पाव घेऊन आले, पण आमच्यासोबत त्यांनी बाटलीत ती तक्षीम घेतलेली आहे.
आता तक्षीम धरलं
<laughs> घरीतच राहिले. बघूया काय होतंय ते.
तरी माका घूर गावलो.
खूप लागताला पीठ खूप आहे, किलो भर आहे.
बाजारात जाऊ काय परत
पीठ आणलेला एक किलो
किलो भोंग्याकच लागतो.
नातला काढतो पट.
काटलो पाणी कर कमी.
हा दाखवा, असू दे.
ना परत उडण बाहेर जाय.
मस्त की फिशिंग चालू आहे.
अरे एक गावात
समाधान झालेलं आहे. तीन बाटल्यात तीन भेटलेलं आहे, त्याचं समाधान आहे आम्हाला. आणि नाताला पण इकडे बॉईट भेटलेलं आहे. बरे बरी मोठी साईज आहे, मोठ्या साईजचं बॉईट आहे. हा मस्त, एक नंबर. माझ्यामध्ये गौरवने आता घरी ठेवलेली आहे बाजूला आणि आता बॉटलच्या शोधात चाललंय.
ना आता जमव म्हणतो डायरेक्ट जाऊन.
मग समीर खुश दिसतोय, बॉयटा भेटली ती. पुन्हा एकदा आम्ही बाटलीच्या साह्याने बघू शकता, पुन्हा एकदा मोठं बॉईट, मोठी साईज आहे.
मोठी साईज. आता आपण मच्छीमार संघटनेच्या अध्यक्षांना ते सुपूर्त करणार आहोत. श्रमिक मच्छीमार मच्छीचा आनंद घेत असताना
पावसाच्या. तुम्ही काय चाललास काका?
मी झालो दमलो, मासे गरवून दमलो.
दमलास. बाटलीची आयडिया बरी आहे नाही?
हो सुंदर.
दरिद्री आता आहे का? हा, दोन बाटली एकदम टाकू होय.
गौरव काय वाटतंय तुला? तुझ्या तोंडावरलं संतुष्ट मला दिसत नाहीये.
अर्धल के कसं मग
काय वर लवकर घे, वर घे पहिले, पहिलं वर घे आधी.
आणि हे बघा लाईव्ह कॅच,
वर आधी घेते.
लाईव्ह कॅच, मोठी साईज आहे,
ही बघ साईज किती आणलंय बघ. बघ बघ
पण मोठी साईज आहे, मस्त, एक नंबर.
बघ.
श्रमिक मच्छीमार
घे.
बाटलीची जादू चालते.
काय नाही झालं.
Thanks to Lucky Kambli.
कडे गेला का बघा.
हे काय नाही, इथे त्याचा बाटलीचाच प्रकल्प आला.
माझं एक इथे पडलेलं आहे,
हम्म कुठे पडलेलं आहे?
इथे पडलं.
हा असू दे, आता दुसरं काढ मग.
हे उठव.
बिन भांडवली बिन
छोटा आहे साईज पण ठीक आहे, भेटलंय, चांगलं होत आहे.
समीर घेते.
गौरव घरीने काय होतंय घरीने गौरव?
धन्यवाद.
<laughs> बाटलीचा प्रकल्प चांगलाच चालला. Thanks to Lucky Kambli. <laughs> तो मस्तपैकी आम्ही जातोय. सगळे एकदम अचंबित होतात, कारण काका पण आता म्हणाले की फॉर्च्यूनचं पीठ आणलंय माशांना खायला. तर आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी जातो. इकडेच एक ठिकाण आहे, तिकडे खूप मोठे मोठे मासे आहेत म्हणून सांगतात. बघूया आता काय होतं ते.
गेली ती बघ.
हा बस.
अंड्याच्या लागून टाकलं पीठ.
सगळ्यात मोठी साईज आतापर्यंतची छोट्या बाटलीतली. खाली टाक. वा,
एकदा काढलंय ना येतलेसे वाटले.
सगळ्यात मोठा, भारी भारी. तर मित्रांनो इकडे आता बॉटल टाकून ठेवली आहे मी, जवळच आहे. इकडे मोठ्यापैकी साईज होती. आणि आता हे बघा मस्त एक नंबर. मागे ते बघा तिकडे नाता नीट करत आहेत फिशिंग. आणि चल चल चल, वाट कसली बघ, चल आरामात
जाऊ नाही
आरामात आरामात घे. लाईव्ह कॅच बघू शकता.
हातीन हातीन काढ बाबू.
बाबा बघितलं तुम्ही, लाईव्ह कॅच तुम्हाला दाखवलं एक, कसं काय बाटलीच्या उपयोगाने आणि पिठाच्या उपयोगाने आपण मासा धरू शकतो. नाताला कॅच झालेला आहे पुन्हा एकदा.
काढलं शर्ट होते.
सहावं काढले बोईट त्याने. वा सुंदर. मस्तपैकी कार्यक्रम चाललेला आहे आमचा बोईट पकडण्याचा, बोईट मासा पकडण्याचा. आणि बाटलीचा जो म्हणजे जो आम्ही फर्स्ट टाइम वापर केला, यूट्यूबलाच बघून आम्ही केला. सो खूप चांगली पद्धत आहे आणि खूप सोपी पद्धत आहे. गव्हाचं पीठ म्हणायला गेलात तर तुम्हाला काय विकतच घ्यायची गरज नाही, घरात असतं, पण ते जरा जास्त प्रमाणात लागतं. तर कुठेतरी आपल्या बाजूला जर चक्की असेल, म्हणजे दळण दळून देतात, तिकडे जाऊन तुम्ही जे वेस्टेज असतं ते पीठ घ्या, ते यूज करा. आणि बॉटल काय कुठे पण तुम्हाला भेटून जाईल. आणि दोरी सगळं स्वस्तात मस्त काम एक नंबर. आणि चांगल्या प्रकारे मासे भेटलेले आहेत आम्हाला. तर बघूया अजून किती भेटतात ते. आणि इकडे पाहू शकता तुम्ही, इकडे पारंपरिक शेंडी मारलेली आहे. जस्ट आले आहेत काका गरवण्यासाठी. मस्तपैकी शेंडीत. अरे बापरे, ह्यो कसलो मासो, तांबोशी भेटलेली आहे इकडे सुंदर अशी.
तांबूशी
आणि काय गावला
कसले तरी मासो.
कसलं तरी एक मासो भेटलं, नाव माहिती नाही. तांबोशी सुटी करतालास आता काढताला, सोडवतालास ना.
दात कसले?
हम्म शार्प आहे टीथ.
हा चल जाऊया.
अशा प्रकारे ते आपल्या बॅगमध्ये टाकून.
मासे भेटले आहेत आम्हाला.
काय भेटले दाखव.
काय खप आम्ही ते काळुंद्रे खपटेवाले आहेत ते बघा, याच्यात खपटे आहेत.
खपटेवाले आहेत बऱ्यापैकी मासे भेटलेत,
बऱ्यापैकी मासे आहेत आहेत वीस पंचवीस आहेत, खूप झाले.
वीस पंचवीस आहेत. मस्त.
आजच्या नुसतेकाची सोय झालेली आहे.
तर मित्रांनो आम्ही आलेलो तीन वाजता, होय ना रे, तीन भरतीच्या टायमिंगला आलेलो आणि आता आमचा पूर्णपणे म्हणजे काळोख पडायला आलेला आहे, सहा वाजायला आलेले आहेत.
तीन
आणि बऱ्यापैकी आम्ही आमची जी हे होती म्हणजे बॉटलची आम्ही जी हे केलेली यूट्यूबवर बघून टेक्निक, ती सक्सेसफुल झालेली आहे.
टेक्निक फार सक्सेस.
आणि तुम्हाला रिझल्ट दाखवतो. गौरवला पण बऱ्यापैकी कॅच झाले आहेत, बघू बघू शकता तुम्ही. तर बघू शकता सक्सेसफुल झालेला आहे प्रयोग आमचा. म्हणजे जे आम्ही केलं काय गौरव, त्याचं चीज झालं की नाही? झालं की नाही? तुला काय म्हणायचं, झालं की नाही? चीज झालेलं आहे आणि हा प्रयोग सक्सेसफुल झालेला आहे. अजूनही नाता पकडतोय, जागा सोडत नाही आपली.
आता फनसेकर घ्या.
नाता फनसे करा.
हा फनसेकर
आज त्याचे वीस धावा आहे त्याच्यात. किती धावा आहेत रे तुझ्या? आहे बावीस, दोन वाढले आहेत, बावीस धावा आहेत हे.
कमी आहेत म्हण सांग आकड्यापेक्षा. उगाच मोठेपणा सांगत राहा नको.
तर मित्रांनो आता हे सक्सेसफुल झालेलं आहे बाटलीचं. सक्सेसफुल झालं ना बाटलीचं? हा, लकी कांबळीचा आम्ही व्हिडिओ बघितलेला, बरोबर ना रे? लकीचा बघून आम्ही ते केलं आणि ते प्रात्यक्षिक दिसतंय तुम्हाला, प्रात्यक्षिक दिसतंय आणि आम्ही सक्सेसफुल ठरलेलो आहोत.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? पहिलाच व्हिडिओ आहे माझा यूट्यूबवरचा. आणि काय आलं घरी येऊन व्हिडिओ करायचं कारण असं की बॅटरी लो झाली होती, त्यामुळे मला तिकडे संधी मिळाली नाही. तर नक्की सांगा मला कमेंट करून की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. पहिलाच व्हिडिओ आहे, जरा सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चॅनलचं अजून नाव मी काय ठरवलं नाही आहे, म्हणजे एक नाव आहे म्हणत, पण तुम्ही नक्की मला सुचवा की चॅनलचं नाव काय ठेवायचं, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.